यांनी या ठिकाणी पुराणांमध्ये फार महत्व सांगितलं आहे. या ठिकाणी गोदावरी नदी जी आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत येते आणि आपण ज्या ठिकाणी रामतीर्थावर उभे आहोत तिथून ती दक्षिणेकडे वाहते. या ठिकाणी पंचवट्यां विशेषेण गोदा दक्षिण वाहिनी, गोदावरी ज्या ठिकाणी दक्षिणेला वाहते त्या ठिकाणी आणि पंचवटीमध्ये प्रभू रामचंद्रांचा वास असलेला याला जास्त महत्व आहे आणि म्हणून या ठिकाणी कुंभमेळा पण भरला जातो. आता येणाऱ्या सव्वीस सत्तावीस सालामध्ये कुंभमेळा या ठिकाणी आयोजन आपण करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे थोडं पुढे गेल्यानंतर ती परत पूर्व पश्चिम होते. या ठिकाणी अनेक प्रकारचे पुराणांमध्ये संबंध असलेले या ठिकाणचे हे रामकुंड आहे. या ठिकाणी कोपऱ्यामध्ये अरुणा वरुणा गोदावरी नदीचा संगम आहे. ते छोटं जे आहे त्याला धनुष्यकुंड म्हणतात. हे मुख्य रामतीर्थ आहे. समोर जे उभे आहेत या ठिकाणी अस्थिविलय तीर्थ आहे. या ठिकाणी आपल्याला साडेतीन तासांमध्ये अस्थिंचं पाणी होतं असं महत्व आहे आणि म्हणून देशातून परदेशातून देशातून परदेशातून या ठिकाणी अस्थि विसर्जनासाठी लोक या ठिकाणी येतात. रामतीर्थाच्या पुढे सीताकुंड असे साधारण एकशे आठ प्रकारचे कुंड या ठिकाणी आहेत.
आदरणीय गुरुजींना विनंती आहे की पक्षप्रमुख साहेब आणि थोडं फॅमिलीला पुढे घ्यावं असं सर्व मीडियावाल्यांची विनंती. सर्वांनी आपल्या मोबाईलचा टॉर्च चालू करायचा आहे.
हरता वरता विघ्नाची मुरली पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जय मान मुक्ता फळाची.
बॅटरी करून मोबाईल सर्वांनी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचिता फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओढी कुंकुम केसरा हिरे जगिता मुकुटा शोभा तोहरा रुंजन चरणी पुरे चरणी घालिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदन.